नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर आता तुम्ही बघू शकताय, फक्त बघता बघता आता यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे नवीन आणि व्हिडिओ पाहण्यासाठी. तर आजचा विषय असा आहे की आडसाली ऊस लागण व आडसाली ऊसाचे बी. तर हा आता आडसाली बी आहे बघा, 9-10 महिने झाल्यात, 17-18 कांडी आहेत. एक नंबरचं बी आहे 86032. अशा पद्धतीने तुम्ही आता बघू शकताय, डोळा ते एकदम चांगले आहेत. स्वतः आडसाली बी मालक पण आहेत आणि लावण मालक पण इथं आहेत बघा. प्लॉट पण खतरनाक आहे बघा. आता 20 गुंठे लावण आहे, ते आता भरती झालेले आहे. 28 मुळ्या तोडलेल्या आहेत व ओव्हरलोड करून अशा पद्धतीनं आवळून घेत असताना चालला बघा आता ओव्हरलोड घेऊन कुबोटा लवर्स. आता थोडं कुबोटाबद्दल बोलायचं म्हणजे कुबोटाचा विषय हा वेगळाच आहे. मूर्ती लहान पण कीर्ती महान, नादच खोळा. बघितला आहे सरीतनं कसं घेऊन चालले. फोर व्हील असल्यामुळे विषयच नाही हो फोर व्हीलचा. अशा पद्धतीने बी आता ओतून सोलून झालेलं आहे. आता बी आत न्यायचं चालू आहे. मुळी बघा आता किती लोड आहे. ते आता ऊस किती आहे ते ऋषभलाच विचारू. ऋषभ, किती ऊस आहेत? 70 असतील, 60-70. बघितला काय मित्रांनो, बरोबर 60 ते 70 ऊस आहेत बघा मुळीत. हे बघा, ही मुळी येथून पाक त्या खोपीच्या वर नेऊन टाकायचं आहे. तरी पण हे अंतर 400 ते 500 मीटरवर सहज असेल. अशा पद्धतीने ऊस टाकून घेत होते, दोन एक दोन एक असं करत. बघू शकताय तुम्ही आता.
आणि लिंबळी वनात.
अशा पद्धतीने बियाची मांडणी करून भोंड्यावर असे बी मांडून उद्या आता ह्यात बैलांना औत घालणार आहेत. त्यामध्ये बैलाने दात्री घालून बी मातीआड मुजून घेणार बघा. असं करण्याचं कारण म्हणजे घात पण थोडी कच्ची आहे आणि पावसाचं पण वातावरण आहे आणि पाऊस पडला की पाणी संकट करून पण चालणार नाही, पाणी खूप साठेल. म्हणून थोडं दात्रीनं आऊत घातले की वापसा पण निघाला व बियाला पण चांगलं परत पाऊस झाला की चांगलं उगवण क्षमता होईल. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक, शेअर, कमेंट करा. धन्यवाद.